तुम्ही इथे बघू शकता आपले मोदक किती छान पांढरे शुभ्र व मस्त कळीदार, सुबक आणि सुंदर असे झालेले आहेत. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गणेश उत्सव स्पेशल लोण्यासारखे मऊसूद आणि मस्त कळीदार असे उकडीचे मोदक करणार आहोत. ज्यांना उकडीचे मोदक करायला खूप कठीण वाटतात, बोटाने पारी करणे जमत नाही किंवा कळ्या पाडणे जमत नाही, त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी मोदक बनवले तरी तुमचे मोदक परफेक्टच बनतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मोदकाचं सारण करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे आणि एका वाटीला थोडासा कमी किसलेला गूळ घेतला आहे. गूळ किसून घेतला आहे आणि गुळाचं प्रमाण जेव्हा आपण घेतो तेव्हा ते मोजूनच घ्यायचं. आता यामध्ये दूध, पाणी वगैरे काहीही न टाकता मीडियम गॅसवर हा गूळ वितळून घ्यायचा. तर बघा, मीडियम गॅसवरती हा गूळ इथे मी वितळून घेतला आहे. आता इथे मी ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने दीड वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे किंवा ओल्या नारळाचा किस घेतला आहे. नारळ फोडून जे ओलं खोबरं असतं त्याची काळपट साल काढून टाकायची आणि किसणीने याचा किस इथे मी करून घेतला. दीड वाटी नारळाचा किस आणि त्यासाठी एका वाटीला थोडंसं कमी इतका गूळ घातला आहे. आता हा नारळाचा किस या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा. गुळामध्ये नारळाचा किस आपण जसं जसं मिक्स करतो ना तसं तसं हे मिश्रण ओलसर किंवा सैलसर दिसते, कारण यामध्ये ओल्या नारळामध्ये नारळाचं दूध असते आणि त्यामुळे आपलं मिश्रण सैलसर होते. पण न घाबरता बघा तीन ते चार मिनिटे याला सतत अशा पद्धतीने परतत राहायचं आहे आपलं मिश्रण कोरडं होईपर्यंत. आपलं सारण जर थोडंसं जरी ओलसर असलं ना तर मोदक फुटू शकतात. तर बघा यामध्ये गूळ विरघळून घेतला, नंतर नारळाचा किस टाकल्यानंतर तीन ते चार मिनिटे परतून घेतलं. तुम्ही बघू शकता आपलं जे सारण आहे ते छान कोरडं झालं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. वेलची आणि जायफळामुळे आपल्या सारणाला खूप छान सुगंध आणि चवसुद्धा येते. आता हे सारण तयार झालेलं आहे, तर आता हे काढून घेऊया. मोदकाची उकड करण्यासाठी या कढईमध्ये इथे मी एक कप पाणी घातलं आहे. तुम्ही अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूधसुद्धा घेऊ शकता. आता या पाण्याला छान अशी उकळी काढायची. तर इथे बघा आपल्या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे साजूक तूप. तुपामुळे मोदक छान मऊ होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आणि तूप पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जेवढं पाणी टाकलं आहे एक कप, तेवढीच इथे मी इंद्रायणी तांदळाची पिठी घेतली आहे. पाण्याचं आणि पिठीचं प्रमाण सारखं घ्यायचं आहे. आपण तांदळाच्या उकडीचे मोदक करणार आहोत, त्यासाठी इथे इंद्रायणी तांदळाची पिठी घेतली. मोदक करण्यासाठी आपल्याला इंद्रायणी तांदळाचीच पिठी घ्यायची आहे, त्याला सुगंध आणि चिकटपणासुद्धा असतो. तर आता ही पिठी या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मोदकाची पिठी कशी तयार करायची याचा व्हिडिओसुद्धा याआधीच मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर बघा पाण्यामध्ये तांदळाची पिठी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो फ्लेमवर पाच मिनिटे या उकडला वाफ काढायची.
तर एकदम स्लो फ्लेमवर पाच मिनिटे या तांदळाच्या उकडला वाफ काढून घेतली आणि आता आपली उकड मस्त अशी तयार झाली आहे. तांदळाची उकड करताना आपल्याला लक्षात ठेवायचं, पाण्याचं आणि तांदळाच्या पिठीचं प्रमाण सारखं घ्यायचं. आता ही उकड गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची, त्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतली. उकड खूप गरम आहे आणि हाताला चटके लागतात, त्यामुळे इथे ग्लासने ही उकड मी मळून घेणार आहे. ग्लासच्या बुडाला थोडंसं तूप लावून घेतलं आणि सुरुवातीला ग्लासने अशा पद्धतीने उकड मळून घ्यायची. तर दोन एक मिनिटे या ग्लासने ही उकड मळून घेतली. आता ही उकड आपण हाताने मळणार आहोत. तर उकड मळण्यासाठी काय करायचं, एक साधं म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये फक्त आपल्याला हात बुडवायचा, ते पाणी उकडमध्ये टाकायचं नाही. पाण्यामध्ये फक्त हात बुडवायचा आणि त्या पाण्याच्या हाताने आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. उकड छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत मस्त अशी मळून घ्यायची. उकड छान मळली की आपल्याला कळ्या पाडायलासुद्धा सोपं जाते आणि आपले जे मोदक आहे ते वाफवताना फुटतसुद्धा नाहीत. तर पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि उकड छान अशी मळून घ्यायची. तीन चार वेळा जरी तुम्ही पाण्यामध्ये हात बुडवून घेतला तरी काही हरकत नाही. तर बघा इथे उकड मळून मळून मस्त मऊसूत अशी करून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पिठीला मस्त असा लवचिकपणा आलेला आहे. उकडीच्या मोदकाच्या पिठीला अशा पद्धतीने लवचिकपणा आला की मोदकाला कळ्या पाडणे सोपे जातात आणि आपले मोदक अगदी दिवसभर मस्त मऊसूत असे राहतात. तर पिठी छान अशी मळून घेतली. आता एका वाटीमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आणि तेलाचं एक बोट घेऊन दोन्ही हाताला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि या उकडचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. तर लिंबापेक्षाही छोटे एवढे गोळे याचे मी करून घेतलेले आहेत. तर सगळ्या उकडचे आपण गोळे एकदम करून घ्यायचे, म्हणजे नेहमी मी आपले हात भरत नाहीत. आणि सारणाचे सुद्धा अशाच पद्धतीने इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेच मोदक वळवायला घेणार आहोत. तर इथे मी एका प्लेटमध्ये तांदळाची कोरडी पिठी घेतली आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं. अंगठ्याला व अंगठ्याजवळच्या दोन्ही बोटाला थोडंसं तेल लावायचं आणि नंतर ती बोटं तांदळाच्या कोरड्या पिठीमध्ये घोळवायची आणि आता आपल्याला याची मोदकाची पारी करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन अंगठे आत ठेवायचे आणि बाकीचे बोटं बाहेर ठेवून मधातून आपल्याला पारी करायला सुरुवात करायची आहे आणि अशा पद्धतीने पारी करायची. तुम्हाला ही मोदकाची पारी हाताला चिकटत आहे असं वाटलं की लगेच आपली जी बोटं आहे ती तांदळाच्या कोरड्या पिठामध्ये ला घालायची आणि पुन्हा पारी वळवायची. अशा पद्धतीने पारी तयार करून घेतली. आता आपलं जे एक पहिलं बोट असते ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि अशा पद्धतीने मोदकाच्या पारीला कळ्या पाडायच्या. अंगठा आणि अंगठ्याजवळील दोन्ही बोटे याचा वापर करून आपल्याला या पारीला कळ्या पाडायच्या आहेत. तर कळ्या पाडताना लक्षात ठेवायचं, कळी खालपर्यंत छान घट्ट अशी दाबत न्यायची आहे, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. आणि तुम्हाला जर थोडीशी जरी पिठी हाताला चिकटत आहे असं वाटत असेल तर पाण्याचा पाण्यामध्ये बोट ओलं करून घ्यायचं किंवा मग कोरडं तांदळाचं पीठ बोटाला लावायचं आणि त्या बोटाने अशा पद्धतीने मोदकाच्या कळ्या पाडायच्या. तर बघा किती सोप्या पद्धतीने किती मस्त अशा कळ्या इथे पडल्या आहेत. तर साधारण तेरा ते चौदा कळ्या इथे मोदकाच्या तयार झाल्या आहेत. आता सारणाचा एक गोळा घेऊन मोदकामध्ये ठेवायचा आणि मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्याची सगळ्यांची जी तोंडं आहे ती एका बाजूने वळवायची आणि मोदक बंद करताना आपले दोन्ही हात फिरले पाहिजेत. बघा, वर उजवा आणि डावा, खालचा हातसुद्धा गोल गोल फिरवत राहायचा आहे म्हणजे मोदकाला छान आकार येतो. आणि मोदकाचं तोंड बंद करताना एकदम न करता हळूहळू ह्या कळ्या जवळ आणायच्या आणि बघा अशा पद्धतीने अलगद असं मोदकाचं तोंड बंद करायचं. खालचा हात आपला फिरतच राहिला पाहिजे. आता जे वरती शिल्लकचं जी पिठी आलेली आहे ना ती पिठी काढून टाकायची आणि हे जे मोदकाचं नाक आहे हे व्यवस्थित असं करून घ्यायचं. हे जे वरचं मोदकाचं टोक असते याला मोदकाचं नाकसुद्धा म्हणतात. तर बघा हे व्यवस्थित असं बंद करून घेतलं. आता मोदक हा दोन्ही हातामध्ये हलकासा फिरवून घ्यायचा म्हणजे मोदकाला छान आकार येतो. तर तुम्ही इथे बघू शकता किती सहजपणे किती मस्त कळीदार असा इथे मोदक तयार झालेला आहे. बघा किती मस्त सुबक आणि सुंदर असा हा मोदक दिसत आहे. कळ्यासुद्धा भरपूर अशा पाडलेल्या आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक करायचे. आता ज्यांना हाताने पारी करणे, बोटाने पारी करणे जमत नाही त्यांनी अशा पद्धतीने पिठीचा एक गोळा घ्यायचा, तांदळाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आणि लाटण्याने याची पारी लाटायची. बघा आपण उकड छान अशी मळलेली आहे, त्यामुळे आपण लाटण्याने जरी पारी तयार केली तरी ती काठाने कुठेही चिरत नाही. तर उकडीचे मोदक करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकड चांगली मळली गेली पाहिजे. तर बघा आता पारी तयार करून घेतली. पुन्हा इथे मी तुम्हाला कळ्या कशा पाडायच्या ते दाखवते. तर बोटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पहिल्या बोटाने ही पारी जी आहे ती मागे लोटायची आणि जे अंगठा आणि मधल्या बोटाने याला मा मागच्या बाजूने अशा पद्धतीने चिमटी घ्यायची, म्हणजे याला कळी पाडायची आणि कळी खालपर्यंत पाडायची आहे. बघा व्हिडिओमध्ये इथे तुम्हाला सावकाश दाखवत आहे. एका बोटाने पारी मागे लोटायची आणि अंगठा आणि मधल्या बोटाने ती पारी मागे पकडून त्याला घट्ट अशी चिमटी द्यायची, म्हणजे कळी पाडायची. कळ्या खालपर्यंत पाडायच्या आहेत म्हणजे मोदकाला छान असा आकार येतो. तुम्हाला जर ही पारी हाताला चिकटत आहे असं वाटलं तर हाताला म्हणजे बोटाला थोडंसं पाणी लावायचं किंवा तांदळाचं कोरडं पीठ लावायचं. तर बघा यालासुद्धा भरपूर अशा कळ्या पाडून घेतल्या. आता तयार सारणाचा गोळा मोदकामध्ये ठेवायचा आणि सगळ्या ज्या कळ्या आहेत ना त्या एकीकडे वळवायच्या, म्हणजे मोदक दिसायला खूप छान दिसतो. आणि अगदी अलगद हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं. तुम्ही जर एकदम जबरदस्तीने मोदकाचं तोंड बंद करायला गेल्या तर ज्या कळ्या आहेत ना त्या सगळ्या म्हणजे नाहीशा होतात, नाहीशा होतात म्हणजे त्या एकमेकाला चिकटतात. बघा तर अशा पद्धतीने अगदी हळूवार हाताने आणि अलगद आपल्याला मोदकाचं तोंड बंद करायचं आहे आणि खालचा हात फिरवत राहायचं जेणेकरून मोदकाला छान असा आकार येतो. तर अशा पद्धतीने सगळ्या कळ्या जवळजवळ आणल्यानंतर याचं तोंड बंद करायचं, जास्तीची जी पिठी आहे ती काढून टाकायची.
आणि ते हे मोदकाचं जे टोक आहे म्हणजे मोदकाचं नाक आहे ते अगदी व्यवस्थित असं करून घ्यायचं. तर बघा आता आपण हारी हाताने पारी न करता हा मोदक तयार केला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता हा मोदकसुद्धा किती मस्त सुंदर आणि सुबक असा झाला आहे. भरपूर अशा कळ्यासुद्धा मोदकाला पडलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला बोटाने पारी करणे जमत नसेल तर पारी लाटूनसुद्धा तुम्ही मोदक करू शकता. बघा किती छान असा मोदक झाला आहे. अशाच पद्धतीने सगळे मोदक इथे मी करून घेतले. आपण तयार केलेले जे साहित्य होतं त्यामध्ये चौदा ते पंधरा एवढे मोदक तयार होतात. आणि बघा प्रत्येक मोदकाला मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. तर आता हे मोदक आपण वाफवून घेणार आहोत. मोदक वाफवण्यासाठी या भांड्यामध्ये इथे मी पाणी गरम करून घेतलं. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल तर पातेल्यामध्ये पाणी गरम करायचं आणि त्यावरती चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती पद्धत व्यवस्थित असं झाकण ठेवून त्यामध्ये मोदक वाफवू शकता. आता इथे मी पाणी गरम करून घेतलं, चाळणीला थोडंसं तेल लावलं आणि त्यामध्ये हे मोदक ठेवले. आणि आता ही मोदकाची जी प्लेट आहे ती या भांड्यामध्ये अगदी व्यवस्थित ठेवून द्यायची. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवर दहा मिनिटे मोदक वाफवून घ्यायचे. मोदक जास्त जरी वाफवले तर ते चिवट होतात, तर हाय फ्लेमवर दहा मिनिटे मोदक वाफवून घेऊया. तर बघा हाय फ्लेमवर दहा मिनिटे हे मोदक इथे मी वाफवून घेतले आणि आता हे मोदक लगेचच काढून घ्यायचे आहेत, कारण हे असेच जर आपण गरम पाण्यावरती ठेवले तरी मोदक चिवट होतात. तर बघा इथे तयार आहेत अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने बाप्पाचे आवडीचे उकडीचे मोदक. मस्त कळीदार असे मोदक झाले आहेत आणि छान लोण्यासारखे मऊ लुसलुशीत असे मोदक झाले आहेत. यामध्ये सारणसुद्धा भरपूर भरलेलं आहे. तर तुम्हाला आजच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत कळ्या न पाडता उकडीचे मोदक कसे करायचे याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. शिवाय पंधरा दिवस टिकणारे बिस्किटासारखे मस्त खुसखुशीत तळणीचे मोदकसुद्धा शेअर केले आहेत. दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.